कोणतंही काम करणं इतकं कठीण नसतं की ते कोणाला जमणारच नाही. फक्त तुम्हाला योग्य मार्गांचा वापर करता आला आणि प्रयत्नातलं सातत्य टिकवता आलं तर कुठलीही अशक्य वाटणारी गोष्ट सहज साध्य होते. आणि म्हणूनच जेव्हा स्पर्धा परीक्षांचा विचार येतो तेव्हा आपल्याला सगळ्यात पहिला जो विचार येतो तो म्हणजे की सेल्फ स्टडी करून आपल्याला एखादी पोस्ट मिळवता येईल का, की याच्यासाठी आपल्याला कोचिंग घेणं फार गरजेचं आहे. सेल्फ स्टडी करून कोणी पास होऊ शकतं का? तर अर्थातच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की मिळेल आणि त्यासोबतच तुम्हाला सेल्फ स्टडीची खरी पॉवर काय आहे हे सुद्धा कळेल आणि सेल्फ स्टडी करण्याची योग्य मेथड कोणती, सेल्फ स्टडी करताना आपल्याला जे डाऊट्स येतात ते डाऊट्स आपण कसे सॉल्व्ह करायचे या सगळ्या गोष्टींची माहिती मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल चॅनल, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक डाऊट असतो की जर मला स्पर्धा परीक्षा करायची, एम पी एस सी करायची, सरळ सेवा करायची, तर मी जोपर्यंत कुठले क्लासेस करत नाही तोपर्यंत मी पासच होऊ शकणार नाही का? तर अर्थातच याचं उत्तर असं आहे की तुम्हाला जर पास व्हायचं असेल तर त्याच्यासाठी क्लासची गरज आहेच असं कुठलंही बंधन नाही आहे. कारण खूप अगदी साधी सरळ गोष्ट आहे की कोचिंग करणारा प्रत्येक विद्यार्थी पास होतोच असं नाही आणि पास झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याने कोचिंग घेतलेलीच असते असं नाही. मग आता सेल्फ स्टडी करून जर तुम्हाला एखादी पोस्ट मिळवायची असेल तर तो सेल्फ स्टडी खरंच तितका इफेक्टिव्ह होऊ शकतो का, की सेल्फ स्टडीची योग्य मेथड काय असायला पाहिजे याच्यावरती बोलणं गरजेचं वाटलं म्हणून आजचा हा व्हिडिओ. सगळ्यात पहिल्यांदा तर सेल्फ स्टडी करताना आपल्याला कुठले प्रॉब्लेम्स येतात, म्हणजे सेल्फ स्टडीमध्ये नक्की काय आपण फेस करतो असं की ज्याच्यामुळे आपल्याला सेल्फ स्टडी डिफिकल्ट वाटत असतो, याच्याबद्दल डिस्कस करूयात. म्हणजे आपल्याला त्याच्यावरचे सोल्युशन्स जे आहेत त्याच्यावरती बोलता येईल. कारण बऱ्याचदा असं असतं की आपल्याला प्रॉब्लेम माहिती नसतो आणि आपण सोल्युशन्स शोधत फिरतो. जर तुम्हाला मूळ प्रॉब्लेम काय आहे हेच नाही समजलं तर सोल्युशन मिळणार कसं? सेल्फ स्टडीच्या बाबतीत एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की तुम्ही एखादा क्लास करताय, तुम्ही एखादा ऑनलाईन लेक्चर करताय किंवा मे बी तुम्ही कुठेतरी लायब्ररीमध्ये जाऊन काही रीडिंग करताय. लायब्ररीमध्ये तर तुम्ही सेल्फ स्टडीज करत असतात एनी how, पण बऱ्याचदा तुम्ही क्लासमध्ये असताना, लेक्चरमध्ये असताना एखादा पॉईंट तुम्ही पाहता, शिकता, त्यावेळेला तुमच्या तो लक्षात येतो. पण तुम्ही बऱ्याचदा ही गोष्ट नोटीस केली असेल की नंतर जेव्हा तुम्ही स्वतःहून ती गोष्ट करायला जाता किंवा दोन दिवसांनी तुम्ही ते करता किंवा अगदी क्लासवरून घरी आल्यानंतर, तेव्हा ते तुम्हाला आठवत नाही, रिकॉल नाही होत आणि मग तुम्हाला वाटायला लागतं की अरे मला हे क्लासमध्ये तर समजलं होतं पण घरी आल्यानंतर का नाही समजत आहे. म्हणजेच इथे तुमच्या मनात एक डाऊट येतो की मला जर एखादी गोष्ट करायची आहे, मला जर एखादी पोस्ट मिळवायची आहे तर माझ्यासाठी जास्त गरजेचं काय आहे, तर मी कोचिंग केलं पाहिजे, तिथे जाऊनच माझी तयारी होईल.
तर पहिल्यांदा तर हे भ्रम डोक्यातून काढून टाकायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यानंतर आपण प्रॉब्लेम्स फाइंड आउट करून मग त्याच्यावरचं सोल्युशन पाहणार आहोत. साधं सिंपल उदाहरण घ्या. तुम्ही कधी एखाद्या व्यक्तीला कपडे शिवताना पाहिलं असेल, तुम्ही एखाद्या व्यक्तीला एखादं मस्त असं ड्रॉइंग करताना पाहिलं असेल, कुठल्याही एखाद्या व्यक्तीला तुम्ही जिच्याकडे एखादं स्किल आहे ती गोष्ट करताना पाहिलं असेल, पाहताना तुम्हाला असं वाटतं की अरे हे इझी आहे, आपण पण करू शकतो. पण तुम्ही जर म्हणजे आता मी कपडे शिवण्याचं उदाहरण घेतलं, तुम्ही कार ड्रायव्हिंगचं उदाहरण घेऊ शकता, स्विमिंगचं उदाहरण घेऊ शकता, कुठलीही गोष्ट तुम्ही ज्यावेळेला समोरच्या व्यक्तीला ती करताना पाहताय तुम्हाला ती वाटतं की इझी आहे, अरे हे कोणीही करू शकतं. बट जेव्हा तुम्ही ॲक्च्युली करायला घेता तुम्हाला फर्स्ट ट्रायमध्ये ते नाही जमत. म्हणजे कपडे शिवण्याचं उदाहरण घ्या, कोणी कपडे शिवताना तुम्ही कोणाला पाहिलं तर तुम्हाला वाटेल हे सोपं आहे कटिंग वगैरे करणं, बट तुम्ही ॲक्च्युअल ज्यावेळेला कटिंग करायला घ्याल किंवा मशीनवरती बसाल तर ते तुम्हाला नाही जमणार. का? कारण ती गोष्ट तुम्ही स्वतः करून पाहिलेली नसते. आणि असंच काहीसं तुमच्या क्लासेसच्या बाबतीत किंवा तुमच्या स्टडीच्या बाबतीत घडतं. जेव्हा तुम्ही क्लासमध्ये एखादी गोष्ट शिकत असता आणि ज्यावेळेला तुमचे टीचर तुम्हाला एखादी गोष्ट सांगतात तेव्हा तुम्हाला ती इझी वाटते, तिथल्या तिथे तुम्हाला समजल्यासारखं वाटतं. एखादं गणित जरी असेल तरीसुद्धा तिथे बोर्डवरती ज्यावेळेला शिक्षक सोडवतात तुम्हाला वाटतं की हे ही मेथड मला समजली आहे, पण जेव्हा तुम्ही ॲक्च्युली करायला घेता त्यावेळेला तुम्हाला कुठे ना कुठेतरी तुम्ही अडकतात आणि मग तुम्हाला प्रश्न पडतो की हे असं का होतंय. याच्या पाठीमागे बरीचशी कारणं असतात. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की एखादी गोष्ट जोपर्यंत आपण स्वतः करत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की या गोष्टीत नक्की काय प्रॉब्लेम आहे. आणि ज्यावेळेला आपण ती स्वतः करून पाहतो त्यावेळेला आपल्याला त्याच्यावरचं सोल्युशनही मिळतं आणि ते आपल्या खूप दूरपर्यंत खूप जास्त कालावधीसाठी लक्षातसुद्धा राहतं आणि ते आपल्या फायद्यातसुद्धा येतं पुढे जाऊन. म्हणूनच सेल्फ स्टडीसाठी सुद्धा तुम्हाला जर काही टेक्निक्स फॉलो करता आले तर सेल्फ स्टडीने तुम्ही तुमचं तुमची जी ड्रीम पोस्ट आहे ती मिळवू शकता आणि तुमचं सिलेक्शन शंभर टक्के होऊ शकतं. सेल्फ स्टडी करताना प्रॉब्लेम्स कुठले येतात आपल्याला? सेल्फ स्टडी करायला बसल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट असते ते म्हणजे डिस्ट्रॅक्शन. कारण जेव्हा तुम्ही क्लासमध्ये असतात, क्लासमध्ये तर तुमच्यासमोर टीचर्स आहेत, तुम्हाला त्यांच्याकडून शिकायचं आहे. पण जर तुम्ही घरी बसलात किंवा तुमच्या रूमवरती बसलात, लायब्ररीमध्ये जरी बसलात, तुम्ही ज्यावेळेला सेल्फ स्टडी करायला घेता तुम्हाला हजारो विचार डोक्यात येतात. मी हे करू का, ते करू का, मला कोणाला फोन करायचा आहे का, बरं जाऊ देत मी थोडा वेळ पाच मिनिट एक मोबाईल पाहीन, नाही मी थोड्या वेळासाठी उठून बाहेर जाईन, मग मला आता चहा घ्यावासा वाटतो, मला काहीतरी खावंसं वाटतं. इतके सगळे डिस्ट्रॅक्शन्स असतात ज्याच्यामुळे तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही. आणि म्हणून मग त्याच्यापासून एक पळवाट म्हणून किंवा त्याच्यापासून बाहेर पडण्यासाठी तुम्ही एखादा क्लास किंवा इतर ठिकाणी जाण्याचा विचार करता. हे झालं म्हणजे पहिलं कारण की डिस्ट्रॅक्शन्समुळे तुमचा सेल्फ स्टडी इफेक्टिव्ह होत नाही.
त्याच्यानंतर दुसऱ्या जर गोष्टीचा आपण विचार केला तर दुसरं रिझन असतं की कंटाळा फार येतो. बऱ्याचदा तर क्लासमध्येही तुम्हाला कंटाळा येतो. ऑनलाईन करत असाल, ऑफलाईन करत असाल, असं नाही की तुम्ही हंड्रेड पर्सेंट तिथे तुमचं देताय. क्लासमध्ये बसल्यानंतर सुद्धा बऱ्याचदा असं होतं की जे काही तुमच्या टीचर्सनी तुम्हाला शिकवलेलं आहे त्याच्यातलं फिफ्टी पर्सेंट शिकवताना तर तुमचं लक्षच नसतं, तुम्ही तिथे प्रेझेंटच नसतात. पण एक मनाला समाधान असतं ना, अरे मी दोन तासाचा क्लास केला. ॲक्च्युली कोचिंगसाठी जर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा वेळ घालवत असाल किंवा दिवसातले तीन चार तास तुम्ही तिकडे घालवत असाल तर त्या वेळेमध्ये त्याच्यापेक्षाही जास्त चांगला इफेक्टिव्ह पद्धतीने अभ्यास तुम्ही करू शकता. फक्त जे मी आधी पण सांगितलंय की पोस्ट मिळवण्यासाठी महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे स्वयंशिस्त, ती तुम्हाला जपता आली पाहिजे. पण तेच जमत नाही, काय करायचं, कारण आमचा मेंदू ऐकत नाही आमचं. तर तुमच्या ब्रेनला कसं कामाला लावायचं आणि कसं हायजॅक करायचं याच्यावरचा एक व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन की तुम्ही तुमच्या ब्रेनला कसं काही कामाला लावू शकता, तुमच्या ब्रेनला तुम्ही हॅक कसं करू शकता की तुम्हाला जे हवं आहे तेच तुमचा मेंदू करायला तुम्हाला सांगेल आणि तुम्ही तीच गोष्ट कराल. लवकरच त्याच्यावरचा पण मी व्हिडिओ घेऊन येईन. आत्ता आजचा जो मुद्दा आहे तो सेल्फ स्टडीचा आहे. सो एक तर झालं की डिस्ट्रॅक्शन आहे, दुसरं आहे कंटाळा आणि तिसरं जे मी आत्ताच बोलले ब्रेनबद्दल की तुमचा मेंदूच कधी कधी काम करत नाही. तुम्ही बसलाय, वाचताय वाचताय वाचताय, बट तुम्ही दोन मिनिटांनी पाहिलं तर अरे मी आत्ता काय वाचलं हे लक्षात येत नाही, कारण तुम्ही वाचत तर असता पण तुमचं लक्ष असतं दुसरीकडेच. मग अशा वेळेला करायचं काय? काही ठराविक गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्यात सेल्फ स्टडी करताना, ज्याने तुमचा सेल्फ स्टडी जास्त इफेक्टिव्ह बनेल आणि ज्यावेळेला तो जास्त इफेक्टिव्ह बनेल तर तुमचे सक्सेसफुल होण्याचे चान्सेस आणखी जास्त वाढतील. सगळ्यात पहिली गोष्ट, कुठलीही गोष्ट आपल्याला कंटाळवाणी वाटण्याचं किंवा त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट बिल्ड न होण्याचं कारण काय असतं ना, आपल्याला जे काही परिणाम हवे असतात ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे करताय ते जर लॉंग टर्म असतील किंवा त्याच्यासाठी खूप जास्त कालावधी जाणार असेल तर आपल्याला तितका वेळ त्याच्यात टिकून राहणं हे हार्ड जातं. एक साधं उदाहरण घ्या ना की माणसांना फास्ट फूड जास्त का आवडतं, म्हणजे instead of eating healthy food लोक फास्ट फूडला जास्त हे का करतात, प्रेफर का करतात? तुम्हाला खूप जास्त कडाक्याची भूक लागलेली आहे, तुम्हाला काहीतरी हेल्दी खायचं आहे तर तुम्हाला थोडी मेहनत घ्यावी लागेल, म्हणजे फ्रूट्स असतील, ज्यूस असेल किंवा अगदी घरचं जेवण असेल तर तुम्हाला काहीतरी बनवावं लागेल, करावं लागेल. याच्यापेक्षा इझी वे काय आहे की तुम्ही उठाल आणि जाल आणि स्टॉलवरून एखादा वडापाव खाल, झालं, त्या दहा रुपयाच्या पंधरा रुपयाच्या वडापावमध्ये तुमचं पोट भरतंय, तुमची भूक क्षमली जाते तिथे. आणि मग हेच कारण असतं की आपली भूक शमवणं किंवा ते एक मोटिवेशन असतं की मला आत्ता भूक लागली आणि मला काहीतरी खायचं आणि माझी भूक मिटवायची आहे. पण तेच जर तुम्हाला हेल्दी राहायचं आहे किंवा तुम्हाला फिट राहायचं आहे आणि त्याच्यासाठी जर एखादी गोष्ट करायची तर तिथे खूप जास्त मेहनत तुम्हाला घ्यावी लागते. सेम अभ्यासाच्या बाबतीतही बऱ्याचदा आपलं होत असतं की आपले जे गोल्स असतात ते लाँग टर्म असतात. म्हणजे माझी एक्झाम दोन हजार चोवीसच्या जूनमध्ये होणार आहे, तर मला आत्तापासून सहा महिने स्टडी करायचा आहे, then मग माझं परत प्री होईल, then मला मेन्ससाठी स्टडी करायचं आहे, then जर मी पी एस आयची तयारी करत असेल तर इंटरव्ह्यू आहे, ग्राउंड आहे, हे सगळं आहे. सो हे तुमचे लाँग टर्म गोल झाले आणि ज्यावेळेला तुमच्याकडे निश्चितता नसते ना त्यावेळेला मग आपल्याला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट बिल्ड करणं हे कठीण जातं. मी परवाच्या एका सेशनमध्ये हंड्रेड डेज हंड्रेड डेजवाले आणि सेवन्टी डेज स थर्टी डेज चॅलेंजवाले जे स्टुडंट होते, सेवन्टीन डिसेंबरची जी एक्झाम झाली त्याच्यासाठीच आहे, त्या स्टुडंटसोबत बोलताना मी सांगितलं की मी माझ्या रूममध्ये जिथे मी लेक्चर्स घे करते, रेकॉर्ड करते किंवा जिथे मी अभ्यास करते तिथे मी एक छोट्याशा पेपरवरती एक कोट लिहून ठेवलेला आहे जे की which is very negative about me, negative in the sense माझ्या कॅपेबिलिटीवरती क्वेश्चन मार्क असणारं एक सेंटेन्स आहे की ही कशी काय करू शकेल, ही नाही करू शकणार किंवा ही कशी करत असेल, त्या सेन्समधलं एक सेंटेन्स एक्स वाय झेड या पर्सननी बोललेलं, तर ते मी एक लिहून ठेवलं. कारण ज्यावेळेला पण मी त्या म्हणजे जेव्हा पण माझं लक्ष जातं त्या पेपरकडे तेव्हा मला असं वाटतं की कोणी यांना अधिकार दिला असं म्हणण्याचं की ही कशी काय करू शकेल. अँड then मग मला रिअलाईज होतं की अरे आता तू जर झोपून राहिली तर तू त्या लोकांना कुठेतरी खरं ठरवते की तू नाही करू शकत आहे. Then मग मला कितीही कंटाळा आला असेल तर मी उठते आणि ती गोष्ट करते. सो तुम्ही ज्या वेळेला एखादी गोष्ट करताय, जर तुम्ही लाँग टर्मचा गोलचं जर सतत डोक्यात ठेवून विचार करत असाल तर मग तुम्हाला कुठेतरी असं वाटतं अरे किती वेळ जाणार आहे, बरं माझ्याकडे अजून वेळ आहे, हे होतं. त्याच्यामुळे काय करा ना, रिअलिस्टिक आणि छोटे छोटे गोल्स जे आहेत ते डिसाईड करा. म्हणजे चार महिन्यानंतर जी गोष्ट करून मला आनंद मिळणार आहे, मी चार महिन्यांचा विचार नाही करत, मी एका दिवसाचा विचार करेन, मला आज हे हे कंप्लीट करायचं आणि तेवढं कंप्लीट केल्यानंतर जो मिळणारा आनंद आहे तो उपभोगायला शिका. म्हणजे सकाळी स्वतःला सांगा की आज मला हे तीन टॉपिक कंप्लीट करायचे आहेत आणि जर तुम्ही संध्याकाळी ते तीन टॉपिक कंप्लीट केले तर तुम्ही किती खुश असाल की अरे माझा माझं आजचं जे टार्गेट आहे ते मी अचीव केलं. सो सगळ्यात पहिली गोष्ट तर ही चेंज करा की स्वतःला इतकं जास्त बर्डन देणं बंद करा की तुला इतकं करायचं, म्हणजे तुम्ही एक मोठंसं असं गाठोडं घेतलं डोक्यावरती आणि ते घेऊन चालत आहात चालत आहात चालत आहात, प्रवास काही संपत नाही आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट ही करायची तुम्हाला सेल्फ स्टडी करताना. दुसरी गोष्ट म्हणजे रँक वनचा विचार नका करू की मला टॉपर यायचं आहे. येस, स्वप्न तुमची मोठी असायला पाहिजे, तुम्ही रँक वनचं स्वप्न पाहायला पाहिजे, पण त्याला तुम्हाला स्टेप बाय स्टेप जाता आलं पाहिजे. म्हणजे समजा मी काल एक क्वेश्चन पेपर सोडवला आहे आणि कालच्या क्वेश्चन पेपरमध्ये माझे हंड्रेडपैकी फोर्टी मार्क्स आलेले आहेत, मग जर माझे चाळीस आलेत then माझं हे टार्गेट नसायला पाहिजे की उद्या माझे चाळीसचे लगेच ऐंशी कसे होतील आणि मी टॉपर कसं बनेल. माझं टार्गेट हे पाहिजे की आज माझे चाळीस आले चाळीस आलेत ना, ठीक आहे, मी फाइंड आउट करेन की जे वरचे जे साठ क्वेश्चन्स आहेत तिथे मी काय मिस्टेक केली की ज्याच्यामुळे माझे मार्क्स गेलेले आहेत. मग ते माझी रिव्हिजन कमी आहे की नक्की माझं वाचताना राहून गेले, की मी काही सिली मिस्टेक केली, की प्रश्नाचं उत्तर मला माहिती आहे पण मी लिहिताना चुकवलं आहे वगैरे वगैरे.
त्या चुका फाइंड आउट करा आणि चाळीसचे पंचेचाळीस कसे होतील, ॲटलिस्ट माझ्या सिली मिस्टेक कशा कमी होतील याचा विचार करून पुढच्या वेळेला अटेम्प्ट, म्हणजे तुमचा जो पेपर आहे तो द्या. टेस्ट पेपर जी असेल तुम्ही प्रॅक्टिससाठी जी द्याल ती वाली. सो तुम्ही ज्यावेळेला हे कराल ना त्यावेळेला एक तुम्हाला आनंद पण मिळतो की हां आपण ॲटलिस्ट प्रगती करतोय. आणि अगेन ते जे बर्डन आहे की मला फर्स्ट यायचं आहे, रँक वन यायचं आहे, मला चांगल्या मार्क्सनी पास व्हायचं आहे, ते बर्डन घेऊन जगणं तुमचं म्हणजे ते जे अवघड असतं ते थोडंसं इझी होईल. याच्यासाठी मी आणखी एक उदाहरण देईन तुम्हाला. मला आठवतं म्हणजे दोन दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत आणि त्यांचं फील्ड कम्प्लिटली वेगळं आहे, पण त्या दोन व्यक्तींनी एकमेकांना जे काही सहाय्य केलं आणि त्याच्यामुळे त्यांची काय प्रगती झाली, अगदी माझ्या जवळचं आणि रोजच्या पाहण्यातलं उदाहरण आहे, ते मी अगदी क्विकली तुमच्यासोबत शेअर करते. एक्स या व्यक्तीचा एक बिझनेस आहे, वाय ही व्यक्ती आहे, तिचं कुठलाही बिझनेस नाही आहे, ती कुठेतरी जाऊन काम करते, पण त्या व्यक्तीचं अर्निंग तितकं नाही आहे. एक्स या व्यक्तीचं अर्निंग बऱ्यापैकी आहे, बट बिझनेसमध्ये तिला जे काही करायचं आहे तेवढं ती नाही करू शकत आहे. त्याचं रिझन हे आहे की एक्स या व्यक्तीला जे काही भांडवल लागणार आहे त्याच्यासाठी ती इतर व्यक्तींकडून जे पैसे घेते ते व्याजाने घेते, दहा टक्के पाच टक्के या दराने. आणि मग त्यामुळे एक्सवरती नेहमीच हे बर्डन असतं की अरे मला याचा हप्ता द्यायचा आहे, मला एवढं व्याज द्यायचं आहे, आणि त्या विचारामुळे ती पूर्ण क्षमतेने काम नाही करू शकत आहे ती व्यक्ती. वायची परिस्थिती ऑलरेडी गरीब आहे, वायला जेव्हा पण थोड्याफार पैशांची गरज पडते, पाचशे रुपये हजार रुपये, त्यावेळेला ती एक्सकडून घेते, कारण ते दोघं मित्र आहेत. एक दोन वर्षांचा कालावधी जातो आणि वायच्या लाईफमध्ये बरेचसे चेंजेस होतात आणि वाय ही जी व्यक्ती आहे ती बऱ्यापैकी सेटल होते, तिचं इन्कम चांगलं होतं. पण वायला या गोष्टीची जाणीव असते की एक्सनी मला माझ्या गरजेच्या वेळेला मदत केली आहे. आणि मग जेव्हा वायकडे पैसे येतात, वायला कुठेही ते इन्व्हेस्ट करायचे नसतात. मग वाय विचार करतो की मी हे पैसे बँकेमध्ये ठेवण्यापेक्षा ज्या मित्राने मला माझ्या पडत्या काळामध्ये हेल्प केली त्याला मी हे देईन. आणि मग तो एक्सला तेच पैसे विदाऊट व्याजाचे देतो, म्हणजे असेच मित्राच्या खात्याने वापरायला म्हणून देतो. आता एक्सकडे काय झालं की त्यांनी जे व्याजाने पैसे घेतलेले असतात तो ते फेडून टाकतो, म्हणजे याच्या डोक्यावरती कुठलंही व्याज नाही आहे, कर्ज नाही आहे. त्याच्यामुळे एक्सकडे एक्स जो आहे तो आता पूर्ण क्षमतेने शांत डोक्याने काम करतोय. आणि याचा फायदा असा होतो की एक्सला कळतं की अरे हां आपल्याला आता बर्डननी काम नाही करायचं, आपण मोकळ्यापणाने काम करू शकतो, कुठलीही रिस्क नाही आहे, किंवा मला हे टेन्शन नाही की जर माझा लॉस झाला तर कसा. आणि याच्यामुळे पुढच्या एक दीड वर्षामध्ये एक्सचा बिझनेसही खूप चांगला ग्रो होतो. वायचं म्हणणं हे असतं की एक्सने मला माझ्या वाईट परिस्थितीमध्ये मदत केली म्हणून माझं चांगलं झालं. आणि एक्सचं म्हणणं हे असतं की वायमुळे मला जी काही रक्कम मिळाली त्याच्यातून माझं कर्ज व्याज सगळं फिटलं आणि त्याच्यामुळे मी शांत डोक्याने काम करू शकलो आणि म्हणून माझा बिझनेस वाढला. म्हणजे हे जे दोन व्यक्ती आहेत ते एकमेकांना नेहमी thank you याच्यासाठी म्हणत असतात की तुझ्यामुळे माझं चांगलं झालं आणि माझ्यामुळे तुझं चांगलं झालं.
सो हे सगळं सांगण्याचं कारण हे होतं की ज्या वेळेला तुम्ही शांत डोक्याने कुठलंही बर्डन न घेता, ओझं न घेता तुम्ही एखादी गोष्ट करत असता त्यावेळेला तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढते. आता इथे दोन मुद्दे आहेत, ज्याच्यावरती जबाबदारी असते आणि ज्याला ती पारच पाडावी लागते तो म्हणजे do or die सिच्युएशनमध्ये असतो, त्यावेळेला तो त्याचा हंड्रेड पर्सेंट देतो. आणि दुसरी एक सिच्युएशन असते ज्याच्यावरती जबाबदारीचं ओझं असतं पण त्याला ते नुसतंच ओझं वाटत असतं, जे की do or डायवालं नसतं पण त्याला ते घेऊन हिंडायचं असतं, तो माणूस त्याचा हंड्रेड पर्सेंट देत नाही. मग जर समजा तुम्ही do or die सिच्युएशनमध्ये असाल आणि ते जर ओझं तुमच्या डोक्यावरती असाल तर तुम्ही कसंही करून त्याच्यातून बाहेर पडालच, म्हणजे तुम्ही ते करालच, तुम्ही हंड्रेड पर्सेंट द्यालच. पण जर ते जबरदस्तीचं ओझं असेल तर तुम्ही कारणं शोधत फिराल. म्हणून ते जबरदस्तीचं जे ओझं आहे ना ते बाजूला ठेवा आणि सेल्फ स्टडीवरती फोकस करा. मग तेच मी सांगितलं की अगदी मला रँक वन यायचं आहे म्हणून जी काही तुम्ही धावपळ कराल तर तुम्ही समाधानी नाही राहणार, आणि जर तुम्ही आजच्या दिवशी अभ्यास करून समाधानी नसाल तर उद्याचा अभ्यास तुमचा प्रॉपरली होणार नाही. म्हणून ते एक समाधान स्वतःमध्ये ठेवायला लागा की हां चला मी आज चाळीसवरती आहे ना, मी पंचेचाळीसवरती कसं जाईल, हळूहळू करत स्टेप बाय स्टेप करत माझा स्कोअर जो आहे तो इन्क्रीज होईल. हा एक झाला पॉईंट ऑफ व्ह्यू. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, कुठलंही काम केल्यानंतर स्वतःला शाबासकी द्यायला शिका, कारण ॲप्रिसिएशन हे इतकं महत्त्वाचं असतं आपल्या लाईफमध्ये. आपण एखादी गोष्ट केली आणि त्याचं जर कौतुक झालं तर आपल्याला अक्षरशः म्हणजे ती गोष्ट करण्यासाठी किंवा आणखी उत्साहाने करायला मजा येते. जसं लहान मुलं असतात ना तसंच आपल्या लाईफमध्येही असं असतं की आपल्या ते एक ते लहान मूल दडलेलं असतं की ज्याला नेहमी वाटत असते की माझं कोणीतरी कौतुक करावं, आणि जेव्हा कोणीतरी कौतुक करतं तर आपल्याला आणखी छान वाटतं. मग इथे आपण अपेक्षा नाही ठेवायची की यानी करावं त्यानी करावं त्यानी करावं. तुम्ही स्वतःचं कौतुक करायला लागा की आज माझ्याकडून मी जे ठरवलेलं आहे ते कंप्लीट झाले ना, then yes मी उद्या पण करेन. स्वतःला जे आपण म्हणतो ना की शाबासकीची एक थाप स्वतःच्या पाठीवरती टाकायला शिका. ते ज्यावेळेला तुम्ही कराल त्यावेळेला ॲटोमॅटिकली तुम्हाला उद्याच्या गोष्टी करायला आणखी इंटरेस्ट येईल, कारण तुम्हाला माहिती असतं की मी डे बाय डे माझं जी माझी जी प्रगती आहे ती चांगल्या पद्धतीने होत आहे. सो ॲप्रिसिएशन खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की डाऊट क्लिअरिंगचं काय करायचं. मी अभ्यासाला बसले आहे आणि मी अभ्यास करताना मला सडनली एखादा डाऊट जो आहे तो माझ्या डोक्यात असा आला की मला पुढे अभ्यासच नाही करावा असं वाटलं की अरे हे असं असेल मला नाही समजत आहे, मग मी काय करू. तुमच्यासोबत नेहमी एक म्हणजे तुम्ही कुठलीही गोष्ट करत असा, तुम्ही अभ्यास करताय किंवा तुम्ही व्यवसायामध्ये आहात, एक तुमच्याकडे छोटी डायरी असायला पाहिजे जिथे तुम्ही तुमचे डिस्ट्रॅक्शन्स पण लिहाल, तुमचे डाऊट्स पण लिहाल, सगळं काही एक्स्ट्राचं जे आहे ते तिथे लिहून ठेवाल. सो तुम्ही तिथे ती गोष्ट मेन्शन करून ठेवाल, तुमचा जो डाऊट आहे तो त्यावेळेला तिथे मेन्शन करून ठेवाल, त्या डाऊटवरती अडकून नाही पडायचं. ठीक आहे मला एखादा मुद्दा नाही समजत आहे तो तिथे स्किप करा, पुढच्या गोष्टीकडे जा, ते तिथे लिहून ठेवा. अँड then ज्यावेळेला तुमचा सगळं दिवसभराचा स्टफ झालेला असेल त्यावेळेला तुम्ही त्याच्यावरती सर्च करा, नेटवरती जाऊन सर्च करा, गुगलवरती किंवा यूट्यूबवरती सर्च करा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. किंवा जसं आपला हंड्रेड डेज चॅलेंज आहे किंवा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, तिथे तुम्ही तुमचे डाऊट्स विचारू शकता. खूप स्टुडंट आहेत जे तुम्हाला हेल्प करतील. किंवा अदर कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती जिथून तुम्ही थोडाफार गायडन्स घेताय तिथे तुम्ही तुमचे डाऊट्स शेअर करा, तुम्हाला तिथून खूप चांगल्या पद्धतीने हेल्प मिळते. अँड then पाचवा मुद्दा येतो तो म्हणजे time table. Time table set करणं सगळ्यात कठीण गोष्ट जाते ज्यावेळेला सेल्फ स्टडी करायचा असतो. बरं, टाईम टेबल बनवणं मेंडेटरी आहे का की बनवलंच पाहिजे तरच मी पास होईन? असं काही नाही आहे की मी माझं एक स्ट्रिक्ट असं टाईम टेबल असेल की उठायचं किती वाजता, जेवायचं किती वाजता, चहा किती वाजता घ्यायचा, ब्रेक किती वाजता घ्यायचा. असं जर कराल तर तुम्ही एक मशीन बनून जाल आणि मशीनसारखं काम करायला लागलात तर तुम्ही जे करताय त्याची प्रोडक्टिव्हिटी कमी होत जाईल. म्हणून स्वतःला थोडासा तो रिलॅक्सवाला वेळ जो असतो तोही द्या, थोडंसं फ्रीडमही द्या अँड then त्याच्यासोबत स्वतःवरती थोडीशी बंधनही घाला. सो तुमचं टाईम टेबल असायला पाहिजे, बट ते फक्त टाईम टेबल नसायला पाहिजे, तुमचा एक तो स्टडी प्लॅन असायला पाहिजे जिथे तुम्ही असं नाही ठरवणार की मी एवढ्या वाजताच उठेन, मी एवढ्या वाजताच झोपेन. ते काय होतं ना, तुम्ही जर त्या पद्धतीने काम करायला लागलात ना, फार फार तर तीन दिवस चार दिवस खूप हॅपीली करतात, त्याच्यानंतर तुमचं म्हणजे पूर्ण प्लॅनिंग फिसकटतं, काम तर होतच नाही, पण वरून तुम्ही वेगळे ते निगेटिव्ह थॉट्स जे यायला लागतात डोक्यात ते वेगळेच. त्याच्यामुळे असं कुठेही बांधून नका ठेवू स्वतःला. तुम्ही ठरवलं टार्गेट मला तीन सब्जेक्टचे तीन टॉपिक करायचे आहेत, तर ते तीन टॉपिक दिवसामध्ये मी कुठल्याही वेळी कसेही कंप्लीट करेन इतकं. त्याच्यामध्ये एक ठेवा, एक डेडलाईन द्या स्वतःला की आज मला समजा तुम्ही दीड तासाचं स्टडी टार्गेट आहे तुमचं, दीड तास काहीही झाला म्हणजे मिनिमम हा एक टाईम ठेवा तुमचा दिवसाचा, दीड किंवा दोन तास किंवा तीन तास, की कितीही मोठी कॅलॅमिटी आली, कितीही मोठं संकट आलं तरीसुद्धा मला ते माझे जे दोन ते तीन तास आहेत ते अभ्यासात द्यायचेच आहेत. मग मी दिवसभर कुठेही बोंबलत हिंडलं हिंडलो असेल हिंडले असेल, संध्याकाळी घरी आल्यानंतर रात्री झोपायपूर्वी मला तीन वाजू देत रात्रीचे, मला ते करायचं आहे कंप्लीट म्हणजे करायचंच आहे, ते तीन तास माझे मला द्यायचे आहेत. हे एक रिस्ट्रिक्शन फक्त स्वतःवरती ठेवा. याने काय होतं की जास्त बर्डन येत नाही. दुसरा मुद्दा, एक शिस्त लागून राहते आणि कुठलीही गोष्ट तुम्ही ट्वेंटी वन डेजपर्यंत जर करत राहिलात तर तुमच्या बॉडीला ती हॅबिट होऊन जाते. बरेच लोक ज्यांना वर्कआउट करताना सकाळी उठायचा कंटाळा येतो, सुरुवातीला खूप आळस करतात, पण त्यांनी जर सलग काही दिवस हे केलं, सपोज वन मंथ जर त्यांनी केलं, तर त्यांनी एका महिन्यानंतर वर्कआउट बंद जरी करायचं ठरवलं तरीसुद्धा पहाटे त्यांना जाग येते म्हणजे येतेच, ते उठतात आणि म्हणजे जरी वर्कआउटला नाही गेले तर ते उठून बसतात, कारण ती सवय होऊन जाते आपल्या बॉडीला त्या ठराविक वेळी ठराविक गोष्टी करण्याची. म्हणून ही एक शिस्त स्वतःला लावून घ्या. आणि जेव्हा पण असं वाटतं की अरे नाही होते, काहीच नाही समजत आहे, then start from zero.
काहीच माहिती नाही आपल्याला असं समजून झिरोपासून सुरुवात करा, इंटरेस्ट येत जातो. बऱ्याचदा काय होतं स्पर्धा परीक्षेमध्ये ना तेच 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 परत परत करायचा कंटाळा येतो. म्हणजे तुम्ही एखादा नवीन सब्जेक्ट अभ्यासायला घ्या, तुम्हाला इंटरेस्ट येईल, पण जर तुम्ही जुनाच सब्जेक्ट परत परत अभ्यासत असाल तर तुम्हाला बोरिंग वाटायला लागतं की अरे तेच तेच किती वेळा. मग जुनाच सब्जेक्ट नवीन पद्धतीने कसा अभ्यासता येईल त्याच्या मेथड शोधून काढा आणि त्याच्यानुसार करा. आणि सगळ्यात महत्त्वाची सक्सेसची जी की असते ती म्हणजे रिव्हिजन. सो सायंटिफिक वेने रिव्हिजन करा, कारण रिव्हिजनसारखं रटाळवाणं काम कुठलंही नाही आहे. सो रिव्हिजनच्या एक इफेक्टिव्ह रिव्हिजन आणि सायंटिफिक रिव्हिजनच्या ज्या मेथड्स आहेत त्याचा व्हिडिओ मी नक्कीच पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये घेऊन येईन, जिथे तुम्हाला सायंटिफिक रिव्हिजनचे जे टेक्निक्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. तसं तर मी यापूर्वी पण केलेले आहेत, बट आणखी त्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करून आणखी काही एक्स्ट्राच्या गोष्टी ज्या आहेत त्या ॲड करून ते जे ॲक्टिव्ह रिव्हिजनचे टेक्निक्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही सेल्फ स्टडी करत आहात की तुम्ही कोचिंग करून सेल्फ स्टडी करत आहात की तुम्ही फक्त कोचिंगवरती डिपेंड आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे सुद्धा सांगा की तुमचा विश्वास आहे का की आपण सेल्फ स्टडी करून एखादी पोस्ट मिळवू शकतो. असं एखादं उदाहरण तुमच्या बघण्यात असेल तर त्यांचं नाव तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण याच गोष्टी असतात ज्या तुम्हाला खूप जास्त मोटिवेटही करतात आणि ज्या गोष्टी तुम्हाला जिवंत राहण्यासाठी मदत करतात या स्पर्धेच्या जगामध्ये. सो आजचा हा व्हिडिओ सगळ्या त्या वॉरियर्ससाठी होता जे ज्यांना पॉसिबल नाही आहे कोचिंग करणं आणि ज्यांना कुठेतरी असं मनामध्ये एक आशंका आहे की अरे होईल का सेल्फ स्टडीने, त्यांच्यासाठी. तर सेल्फ स्टडीची पॉवर इतकी आहे की अगदी टॉपर लोकसुद्धा सेल्फ स्टडीने बनतात. फक्त एक आहे की तुमचा विश्वास पाहिजे, संयम पाहिजे आणि सातत्य पाहिजे. या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही सेल्फ स्टडीने तुमची ड्रीम पोस्ट काय, जगातली कुठलीही पोस्ट मिळवू शकता. सो पॉझिटिव्ह राहा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा, तुमच्यासाठी अशक्य काहीच नाही आहे. आजच्या व्हिडिओमधून मला हेच सांगायचं होतं आणि काय सांगायचं होतं तुम्हाला समजलंही असेल. जर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर न विसरता करा. ॲक्टिव्ह रिव्हिजनचे टेक्निक्स जे आहेत, सायंटिफिक रिव्हिजनचे टेक्निक्स, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या ब्रेनला हॅक कसं करायचं याच्यावरचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मी त्या टॉपिकवरचा व्हिडिओसुद्धा नक्कीच घेऊन येईन. सो चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, यापूर्वीपासून आहात पण अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे तरीसुद्धा सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.